बातमी नाशिकच्या पालकमंत्रीपदासंदर्भात आहे. शिवसेनेच्या गोटातून नाशिकच्या पालकमंत्रीपदावर आमचा दावा कायम असल्याचं शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी वक्तव्य केलंय. याच सगळ्या मुद्द्यावरती शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी वक्तव्य केलेलं आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदावरती आपला दावा कायम असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्याशी बातचीत केली आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
जे उपमुख्यमंत्री Eknath Shinde नाशिक दौऱ्यावरती आहेत. या सगळ्या दौऱ्यासंदर्भात आपण माहिती घेऊयात. माझ्यासोबत पक्षाचे सचिव आहेत भाऊसाहेब चौधरी. विधानसभा निवडणुकीनंतर आज पहिल्यांदाच Eknath Shinde साहेब नाशिकला येत आहे, जाहीर सभा घेणार आहेत. काय एकूणच नियोजन असणार आहे?
विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेने, मतदारांनी भरभरून असं मतदान महायुतीच्या बाजूने केलं आहे. शिवसेनेच्या पारड्यात सुद्धा 60 आमदार त्या ठिकाणी निवडून आले आणि त्याचा एक भाग म्हणून मागच्या गेल्या 2.5 वर्षात माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी 2.5 वर्षाच्या कालखंडात जे काही लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी जी काही कामं केले त्या कामांच्या माध्यमातून ज्या कामाच्या प्रती आदर करून मतदारांनी जे काही मतदान आहे ते शिवसेनेच्या बाजूने, महायुतीच्या बाजूने टाकलं. त्याचा भाग म्हणून ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदारांचे आभार मानण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय संपूर्ण राज्यव्यापी असा दौरा करतायत.
आज कोण येतील? काल कोकणातला एक मोठा चेहरा आपल्या पक्षामध्ये दाखल झालेला आहे. आज नाशिकमधले असं कोणी मोठा चेहरा असेल?
आज संध्यापर्यंत आपल्याला कळेल. रात्री संध्याकाळी 6-7 वाजता जेव्हा सभा सुरू होईल त्या व्यासपीठावरती अनेक दिग्गज, अनेक नेते ह्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी व्यासपीठावर देतील आणि मोठे प्रवेश त्या ठिकाणी होतील.
तर एकूणच आजच्या या दौऱ्याकडे संपूर्णपणे लक्ष लागलेलं आहे. काही मोठे चेहरे आज जे आहे ते पक्षामध्ये प्रवेश करतील एक अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. त्यामुळे कोण कोण आज प्रवेश करतात पक्षामध्ये हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.